खरं तर राजकारणाचा सगळा बट्ट्यागोळ झाला आणि या राजकारणाच्या बट्ट्यागोळापायी नवनवीन चेहऱ्यांना खऱ्या अर्थानं संधी आता मिळायला लागली आहे. सोशल मीडियावरती प्रसिद्ध असणारे चेहरे म्हणू नका किंवा मग इतरही जे नवीन नवीन चेहरे आहेत त्या सगळ्यांना ही निवडणूक लढवण्याची संधी आता मिळायला लागलेली आहे. आणि हे चेहरे आता मैदानात उतरलेत सुद्धा. प्रत्येक पक्षाच्या माध्यमातून काही अपक्ष या चेहऱ्यांनी स्वतः निवडणुकीच्या या रणसंग्रामात स्वतः उतरवण्याचं ठरवलंय. आणि असाच एक नवा चेहरा, सोशल मीडियावरती प्रसिद्ध असणारा चेहरा, ते म्हणजे पंजाबराव डख साहेब. ते आता खासदारकीची निवडणूक लढवणार आहेत. परभणी मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीनं त्यांना तिकीट दिलेलं आहे आणि तशा पद्धतीनं ते निवडणूक सुद्धा लढवणार आहेत.
आता जी लोकसभा निवडणूक आहे त्याच्यामध्ये उभा राहण्याचा एक निर्णय घेतला आहे. या ठिकाणी आता स- जन्मभूमीमध्ये दर्शन घेतलं आणि उभा राहण्याचा ते एक उद्देश सांगतो. महाराष्ट्रभर म्हणजे या आपल्या मतदारसंघामध्ये फिरत असताना शेतकरी माझ्याकडे आले, त्यांच्या मी भेटी घेतल्या. त्याच्यानंतर दररोज माझ्याकडे गाड्या येऊ लागल्या शेतकऱ्याच्या. डख साहेब, तुम्ही काय करा, या वेळेस तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये उभं राहा. मी मी म्हणलं कशामुळे? तर ते म्हणले काय होईल की आमच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, म्हणजे असं सगळे शेतकऱ्याचे प्रश्न लोकसभेमध्ये संसदेत मांडायला कोणी तयार नाही. तर तुम्ही जर गेला तर आमचे प्रश्न मांडू शकता, कारण की तुम्ही आतापर्यंत आमची मदत करत आलात आणि या रूपाने जर मदत केली तर आणखी फायदा होईल. असं ह्या दृष्टीने एक म्हणजे उभं राहण्याची तयारी.
डख शेतकरी वर्गात प्रचंड लोकप्रिय ठरलेलं नाव म्हणजे पंजाबराव डख. शेतकऱ्यांना शेती संदर्भात जो काही अंदाज आहे, हवामानाचा अंदाज, तर त्या संदर्भात माहिती पंजाबराव डख काही वर्षापासून देतात. कधी पाऊस येणार आहे, कधी दुष्काळ पडणार आहे किंवा पाऊस येण्याचे संकेत काय, अशा सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकण्याचं काम पंजाबराव डख साहेब करत आले. शेतकरी बांधवांना त्यांच्या अंदाजाचा प्रचंड फायदा सुद्धा होत आला. परंतु आता हेच अंदाज देणारे पंजाबराव डख, अर्थात हवामान तज्ज्ञ असणारे पंजाबराव डख आता लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उभा राहिले आहेत. परभणी मतदारसंघातून पंजाबराव डख यांना निवडणूक लढण्यासाठी तिकीट मिळालं आहे आणि त्यांनी तसा फॉर्म सुद्धा भरला आहे. वंचित बहुजन आघाडी यांच्यातर्फे पंजाबराव डख हे परभणी मधून लढत आहे. परभणी लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीनं वेगळा उमेदवार दिला होता, परंतु हा उमेदवार आता वंचित बहुजन आघाडीनं बदलला आहे आणि परभणीमधून बाळासाहेब उगले यांच्या ऐवजी ही उमेदवारी आता पंजाबराव डख यांना देण्यात आलेली आहे. पंजाबराव डख परभणीमधून ही निवडणूक लढणार आहेत. लोकसभेच्या या निवडणुकीच्या रिंगणात आता पंजाबराव डख उतरणार आहेत. शेतकरी बांधव खरंच या सगळ्या गोष्टीला सहकार्य करतील का? वंचित बहुजन आघाडीनं निवडलेला हा उमेदवार योग्य आहे का? तुम्हाला नेमकं काय वाटतं? नक्की या सगळ्या गोष्टीविषयी तुम्ही कमेंट करायला विसरू नका.